कधी आपल्या लाघवी सौंदर्यानं तर कधी आपल्या बोलनेसनं सगळ्यांना घायाळ करणारी, सोबतच दमदार अभिनयामुळे लक्षवेधी ठरलेली, आपल्या चाहत्यांची क्रश असलेली अभिनेत्री अर्थात रश्मिका मंदाना. मात्र सध्या तिला सोशल मीडियात चांगलंच ट्रोल केलं जात आहे, कारण मासिक पाळीबाबत तिनं केलेलं वक्तव्य. नेमका काय आहे हा वाद, पाहूयात.
पुरुषांनाही यायला हवी मासिक पाळी, पुरुषांनाही व्हायला हव्यात मासिक पाळीच्या वेदना. रश्मिकाचं बेधडक विधान सोशल मीडियात ट्रोल. मासिक पाळी दैनंदिन आयुष्यातला पण दबक्या आवाजात चर्चेला जाणारा विषय. या विषयावर खुलेपणानं बोलणं अनेकदा टाळलं जातं. अशात ख्यातनाम अभिनेत्री रश्मिका मंदानानं मासिक पाळीबाबत केलेलं विधान गाजतंय. गाजतंय म्हणण्यापेक्षा ते वादग्रस्त ठरतंय. मला वाटतं की पुरुषांना किमान एकदा तरी मासिक पाळी यावी, जेणेकरून त्यांना वेदना कळतील. हार्मोनल इम्बॅलन्समुळं आम्हाला जो ताण जाणवतो तो पुरुषांना कधीच समजणार नाही. कितीही समजावून सांगितलं तरी त्यांना ती भावना समजणार नाही. म्हणून पुरुषांना फक्त एकदा तरी मासिक पाळी आली पाहिजे, तर त्यांना ती कशी असते हे तरी समजेल, असं वक्तव्य रश्मिकानं एका पॉडकास्ट दरम्यान केलं. त्यावरून सोशल मीडियात जोरदार चर्चा सुरू झाली. कुणी तिचं समर्थन केलं तर अनेक जण तिच्यावर तुटून पडलेत. या ट्रोलिंगमुळे खुद्द रश्मिकाही हैराण झालीय. म्हणूनच मला शो किंवा मुलाखतींमध्ये जाण्याची भीती वाटते. मी जे बोलले त्याचा चुकीचा अर्थ लावला जात आहे. लोक फक्त एका ओळीवर लक्ष ठेवतात आणि संपूर्ण गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, अशी खंत तिनं बोलून दाखवली. रश्मिकाच्या निमित्तानं महिलांची मासिक पाळी हा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मासिक पाळीत महिलांना त्रास होतो, वेदना होतात, त्यांचे मूड स्विंग्स होतात. पण आसाम, कर्नाटक, तमिळनाडू, ओडिसा, आंध्र प्रदेश अशा अनेक राज्यांमध्ये मुलीला पहिल्यांदा मासिक पाळी आल्यानंतर ती सणासारखी साजरी केली जाते. कर्नाटक सरकारनं महिलांना मासिक पाळी दरम्यान एक दिवसाची भर पगारी रजा मंजूर केली. मात्र हरियाणासारख्या राज्यात महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळी आली आहे की नाही याची तपासणी करण्यासाठी चक्क त्यांचे कपडे काढून चेकिंग करण्यात आली. गुजरातच्या भुजमधील एका कॉलेजात 68 विद्यार्थिनींना अंतर्वस्त्रे काढायला लावल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. यामुळेच ट्रोलिंगच्या निमित्तानं मासिक पाळीबाबत बोलणं महिला टाळतात. मुली असोत नाहीतर रश्मिका मंदाना, त्यांना सरसकट ट्रोल करण्याआधी बाईचं बाईपण काय असतं हे समजून घ्यायचा प्रयत्न प्रत्येकानेच करायला हवा. प्राची भगतसह ब्युरो रिपोर्ट, Pudhari News.